नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की कोंबडीची पिल्ले जेव्हा अंड्यातून बाहेर निघतात, म्हणजे कोंबडी जेव्हा त्यांना उबवून अंड्यातून बाहेर काढते तेव्हा लगेचच त्यांची तुम्ही त्यांचा सांभाळ कशा पद्धतीनं करू शकतात किंवा त्यांना कुठल्या पद्धतीचं जे खाद्य आहे तुम्ही ते खाद्य खाऊ घालू शकतात. हा बाजारामध्ये भरपूर प्रकारचे जे चिक्स जे फीड आहेत ते तुम्हाला भेटून जाईल, पण ते फीड जे आहेत ना ते खूपच कॉस्टली असतात. साधारण एक पन्नास किलो पंचवीसशे सव्वीसशे रुपयापर्यंत त्याची रेट असते आणि रेट कमी जास्त पण होत असते. पण आपण गावठी कोंबडीचं पालन करत आहोत तर आपण गावठी कोंबडी जास्त करून आपल्या जे घरातले आहेत गावरान जे आहेत तेच खात असते. तर तुम्हाला मी मार्केटचं फीड न सांगता तुम्ही घरामध्ये कशा पद्धतीनं ह्या ज्या छोट्या पिल्लांचं फीड जे आहे ते बनवू शकतात. तर सगळ्यात सुरुवातीला एक जेव्हा पिल्ले अंड्यातून बाहेर येतात तेव्हा एक साधारण चार ते पाच दिवस तुम्ही त्यांना फक्त आपली जी भगर आहेत ती भगर खाऊ घालायची आहेत, कारण की ती भगर खूपच छोटी आणि त्यांना पचण्यासाठी पण सोपी असते. मग अर्थातच त्यांची जी शी वगैरे आहेत ना ती पण व्यवस्थित होते आणि पिल्लांची मग मरण्याची संख्या पण खूपच कमी असते. आणि त्याच्यानंतर पाच सहा दिवसानंतर तुम्ही ह्या छोट्या छोट्या पिल्लांना तुम्हाला मी एक फीड सांगत आहे कशा पद्धतीने घरीच तुम्ही तयार करू शकता ते. तर थोडेसे गहू घ्यायचे, तांदूळ, बाजरी, त्याच्यानंतर आपली ज्वारी, म्हणजे तुमच्याकडे जे पण कडधान्य आहेत ना अवेलेबल, मका, तर तुम्ही हे सगळे मिश्रण घ्यायचं आणि सगळ्यांची अशी थोडीशी म्हणजे भगरच्या साईजची पूड करायची. म्हणजे भगरचा दाणा जितका असतोच ना तितक्या साईजची तुम्ही त्याची पेस्ट बनवा, म्हणजे पूड बनवायची पावडर. आणि ती पावडर व्यवस्थित अशी म्हणजे खूप पावडर पण नाही करायची, थोडासा भरडा भरडा टाईप करायचं आणि ती भगरच्या साईज इतके त्यांचे दाणे असले पाहिजे, तुम्ही इतकी तिची साईज ठेवायची त्या फीडची. आणि नंतर मग ते जे फीड आहेत ना ते व्यवस्थित छोट्याशा चाळणीनं चाळून घ्यायचं आणि जे चाळणी खालचं जे चाळलेलं आहेत ना जे फीड आहेत ना तुम्ही ते तुमच्या ह्या छोट्या छोट्या मुर्गीच्या म्हणजे कोंबडीच्या पिल्लांना देऊ शकतात. कारण की काय होतं, कारण की आपण डायरेक्ट काही काही बघा काही वेळेस डायरेक्ट जे धान्य आहेत ना बाजरी किंवा तांदूळ, मोठे मोठे धान्य आपण त्यांच्यासमोर टाकलेत ना पिल्लांसमोर, तर पिल्लांना काही समजत नाही, पिल्लं ते खाऊन टाकतात, जेणेकरून त्यांच्या शीच्या ठिकाणी त्यांना शी करण्यास त्रास होतो आणि जे जेणेकरून पिल्लं अशा पद्धतीनं दगावली जातात किंवा मेले जातात. तर तुम्ही अगदी योग्य पद्धतीनं पिल्लांची जर काळजी केलीत ना तर एक पण पिल्लू हे मरणार नाहीत. तर हे बघा, माझ्याकडे ही लाल कलरची कोंबडी आहेत ना, ही कोंबडी खूपच आपण बोलतो ना की खाणीची आहेत, म्हणजे तिच्याखाली आपण जितके अंडे ठेवले आहेत ना तितक्या अंड्यांमधनं ती पिल्लं काढणारच आहेत. इथे माझ्या जाळीमध्ये तुम्हाला दोन अंडे दिसत आहेत, तिनं उरवलेले आहेत, पण ते दोन अंडे बहुतेक सुरुवातीलाच तिच्याखाली जेव्हा मी टाकले तेव्हाच ते खराब झालेले होते, तर म्हणून हे दोन अंडे उरलेले आहेत आणि हे दोन्ही पण अंडे खराब आहेत. तर मी हे दोन्ही अंडे आता फेकून देणार आहेत किंवा एखाद्या ठिकाणी पुरून, म्हणजे मातीमध्ये किंवा शेणामध्ये एक खड्डा खोदून पुरणार आहेत, कारण की ते असे ओपन न ठेवता त्याला पुरलेले हे चांगलं असतं. तर हे बघा, खूप छोटे छोटे पिल्ले आहेत आणि व्यवस्थितपणे जी भगर आहे ती खात आहेत. आणि दुसरं म्हणजे त्यांना पाणी पिण्यासाठी साधारण एक पाच ते सात दिवस पाणी पिण्यासाठी नॉर्मल नळाचं पाणी तसंच द्यायचं नाहीत. नॉर्मल नळाच्या पाण्यामध्ये एक छोटासा खडा गुळाचा घ्यायचा आणि त्या गुळाचं पाणी करायचं आणि गुळाचं पाणी तुम्ही तुमच्या ह्या छोट्याशा पिल्लांना पाजू शकता, कारण की डायरेक्ट साध्या पाण्याची त्यांना काही सवय नसते, त्याच्यामुळे गुळाचं पाणी तुम्ही ह्या पिल्लांना किंवा कोंब पिल्लांच्या आईला म्हणजे त्या कोंबडीला तुम्ही देऊ शकतात. तर हे बघा, इथे मी गुळाचं पाणी पण केलेलं आहे आणि आता तिला जर पाणी प्यायचं असेल तर ती बरोबर त्या पिल्लांना पाणी कसं प्यायचं किंवा खाद्य कसं खायचं हे सर्व शिकवत असते. आणि त्याच्यानंतर तुम्ही एक सात दिवसामध्ये म्हणजे पिल्लं जेव्हा सात दिवसाचे होतील तेव्हा तिला पिल्लांना तुम्ही एक लसोटा नावाचा जो डोस आहे तो द्या. त्याच्यानंतर चौदाव्या दिवशी एक डोस असतो, त्याच्यानंतर म्हणजे सात सात दिवसाच्या गॅपमध्ये असे डोस असतात ह्या पिल्लांचे, जेणेकरून ह्या पिल्लांना म्हणजे डोसबद्दल तुम्हाला मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये माहिती सर संपूर्ण सांगणार आहे की पिल्लांचे कुठल्या कुठल्या पद्धतीचे डोस असतात ते. पण आता सध्या आपण बोलत आहोत की तुम्ही त्यांना कशा पद्धतीनं फीड देऊ शकतात. आणि मार्केटचं फीड खूप कॉस्टली असतं, त्याच्यामुळे आपल्याला घेणं परवडत नाही किंवा आपल्याकडे हां तुमच्याकडे साधारण जास्त जर पोल्ट्री मोठी फार्म असेल किंवा तुमच्याकडे खूप साऱ्या कोंबड्या असेल आणि त्यांचे पिल्लं निघालेले असेल तर तुम्ही अर्थातच मार्केटची गोणी आणली तरी पण चालेल. पण मग आता गावरान कोंबडीचं असं असतं की तुम्हाला फ्री रेंजमध्ये जर पालन करायचं असेल तर तुम्ही अशाच पद्धतीचे प्रयोग करून त्याला तुम्ही खाद्य खाऊ घालू शकतात. किंवा बघा आपण मार्केटमधून जो वेस्टेज भाजीपाला आहे तो भाजीपालासुद्धा तुम्ही ह्या कोंबडी कोंबडीला किंवा इतर जे तुमचे कोंबडी आहेत ना, तर कोंबडी पालनामध्ये तुम्ही त्या भाजीपाल्याचा यूज करू शकतात. आता अक्षरशः सांगायचं उदाहरण म्हणजे आता आम्ही दुपारची वेळ आहेत आणि टरबूज खात होतो, तर तुम्ही अशाच पद्धतीनं जे टरबूजाचं जे आतमध्ये लाल लाल आहेत ना, त्याचा छोटासा भुगा करून तुम्ही ह्या कोंबडीच्या पिल्लांना देऊ शकतात. किंवा एक सगळ्यात जास्त म्हणजे कोंबडीच्या पिल्लांची वाढ कशा पद्धतीनं जास्त होते आणि तुम्ही त्याला काय फीड खाऊ घालू शकता, तर ह्याबद्दल सांगायचं झालं म्हणजे तर हे बघा तुम्ही आपलं जे शेण आहेत, शेणखत जे आहेत जनावरांचं, तर त्या शेणखतामध्ये भरपूर प्रमाणात छोटे छोटे किडे असतात. तर तुम्ही हे ते जे किडे आहेत ना, तुम म्हणजे तुम्हाला जर अवेलेबल झालं तर ते किडे जे आहेत ना, ते किडे तुम्ही ह्या पिल्लांना किंवा पिल्लाच्या आईला खाऊ घाला, तर आईची पण तब्येत अगदी व्यवस्थित राहते आणि जेणेकरून हे पिल्ले पण आहेत ना, ह्या पिल्लांची पण वाढ लवकर होण्यास मदत होते आणि पिल्लं पण आहेत ना लवकर मोठे होत जातात. आणि हो मित्रांनो, तुमचे जर कोंबडी पालनाविषयी किंवा बकरी पालनाविषयी किंवा गाई पालनाविषयी काही प्रश्न जर असेल ना, तर मला कमेंट करून नक्की विचारा. कारण की मला काय वाटतं, माझ्याकडे जितकं नॉलेज आहेत ना ह्या व बिझनेसमध्ये किंवा किंवा ह्या व्यवसायांमध्ये, तर तुम्हाला अर्थातच मी देण्याचा प्रयत्न करेल. किंवा तुम्ही कमेंट करा म्हणजे मला समजेल की तुमचे काय प्रश्न आहेत, किंवा मग मी त्याच्यावर व्हिडिओ पण बनवेल, नक्कीच मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. त्यासाठी कमेंट करा आणि कमेंट करून मला विचारा. तर ठीक आहे, आजच्यासाठी इतकंच. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. तुमची काय कमेंट आहे, काय प्रश्न आहेत मला नक्की विचारा, मी नक्की त्याचं अगदी प्रामाणिकपणे अगदी व्यवस्थित असं उत्तर देईल.